Swadishta kitchen आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात khandeshi कढी गोळ्यांची रेसिपी. कढी गोळ्यांसाठी मी ही डाळ पाच ते सहा तास हरभऱ्याची डाळ भिजून घेतलेली आहे. दोन वाटी आंबट ताक आहे, त्यात पाणी मिक्स करणार आहे. गोळ्यांसाठी आपल्याला लसूण, मिरची, कोथिंबीर लागणार आहे. त्यानंतर कढीच्या फोडणीसाठी तेल, जिरं, हळद, धणे पावडर, जिरे पावडर, हिंग आणि चवीनुसार मीठ, कढीपत्ता. चला तर आपण आता डाळ वाटायला घेऊ. पाणी आता उपसून घेऊ आपण. सगळी डाळ आता आपण निथळून घेतलेलं आहे पाणी त्यातलं, आणि त्यात लसणाच्या पाकळ्या, तीन मिरच्या टाकते मी. ह्या तिखट आहे, तुम्हाला जर तिखट लागलं तर अजून मिरची टाकू शकतात. लसूण आणि मिरचीचं जर प्रमाण छान असलं याच्यात तर चवीला पण छान होतात. या मी कोथिंबीरीच्या काड्या घालते त्याच्यामध्ये आणि कोथिंबीर, हे सगळं घालून आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊ वाटण. बघा, आपण पाणी न टाकता अशी डाळ वाटून घ्यायची आहे. ही मी दोन बॅचमध्ये केलेली आहे. पाणी जर टाकलं तर ते सारण जरा सैल होतं आणि त्यामुळे आपले गोळे विरघळतात. त्यामुळे अजिबात पाणी न टाकता वाटण करायचं आपल्याला हे. बघा, आता आपली डाळ वाटून तयार आहे. पण या डाळीमध्ये अजून मीठ टाकायचं नाही. मीठ जर टाकलं तर ते पातळ होईल सारण, त्यामुळे ताकाला फोडणी देऊन ती उकळ येईल त्याच वेळेस मीठ टाकायचं, म्हणजे ते गोळे घट्ट राहतील. आता आपण ताकाला फोडणी देण्यासाठी मिरची, लसूण आणि आलं हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊ. लसूण आणि मिरचीची पेस्ट तयार केलेली मी आता ही. आता आपण ताकाला फोडणी देऊ. ताक आंबट असल्याने आपण त्याच्यामध्ये तीन वाट्या पाणी टाकते मी. आता ते तुमच्या ताक कसं आंबट आहे त्याच्यानुसार आपण पाणी टाकायचं. तीन वाट्या पाणी टाकलेलं आहे मी याच्यामध्ये. पण आता कढीसाठी कसं आपण ताकाला पीठ लावतो तसं पीठ लावायचं नाहीये, या त्या ताकाला फोडणी द्यायची आपल्याला, कारण ते गोळे टाकल्यावरती घट्ट होते. त्यासाठी मी जाडबुडाचं स्टीलचं पातेलं घेतलेलं आहे. आंबट पदार्थ करताना केव्हाही स्टीलचं पातेलं घ्यायचं, स्टीलची कढई घ्यायची, जाडबुडाची घ्यायची मात्र. तेल तापलेलं आहे, मी गॅस थोडा बंद केलेला आहे. त्यात आलं लसणाची पेस्ट टाकते, पुन्हा गॅस लावते. हा, त्यात जिरं टाकते, कढीपत्ता, लसणाचा आता कच्चेपणा गेलेला आहे, तर आता त्याच्यात हळद, हिंग, हिंग अर्धा चमचा धणे पावडर, जिरे पावडर चांगलं मिक्स करून घेऊ आणि त्यात आता ताक टाकतो. गॅस मी आता थोडा मोठा केलेला आहे आणि मीठ घालते त्यात, चवीनुसार मीठ. आता छान उकळ येऊ द्यायची त्याला चांगली. मिक्सरच्या भांड्यात जी डाळ वाटलेली होती ते भांड सुद्धा पाणी टाक, अर्धी वाटी पाणी टाकून त्यामध्ये टाकते ते पाणी सुद्धा, म्हणजे थोडासा घट्टपणा येईल. आणि कोथिंबीर टाकते. आता कढी उकळते तोपर्यंत आपण डाळीच्या वाटणामध्ये मीठ घालू आणि गोळे तयार करायला घेऊ. मिक्स केलेला आहे याच्यामध्ये आता आपण छोटे छोटे गोळे करून, आणि ताकाला सुद्धा उकळ आलेली आहे बघा, उकळ आलेल्या कढईतच आपण गोळे टाकणार आहे. छोटे छोटे असे गोळे करून उकळ येण्यात टाकायचे ते आपण. आता सगळे गोळे टाकून झालेले आहे, उकळतंय आणि ते चमचाने ढवळायचं नाही थोडा वेळ, आता ते आपोआप वरती येतील सगळे गोळे. मग थोड्या वेळाने चमचा घालून ढवळून घेऊ आपण. बघा येतात ते आता हळूहळू वरती, कारण घट्ट होतं त्यामुळे ते विरघळले नाही. जर आपण त्यात थोडं पाणी घालून फिरवलं असतं मिक्सरला तर ते थोडे पातळ झालं असतं सारण आणि गोळे विरघळले असते. बघा आता सगळे गोळे वरती आलेले छान. आता हे पाच मिनिटांनंतर इतके छान झालेले आहेत. मोहरी आणि लाल मिरच्यांचा तडका देऊ. आपण तेल ठेवलेलं आहे, त्याच्यात मोहरी टाकलेली आहे. मोहरी फुटते छान आणि फुटल्यावरती त्याच्यात मिरची टाकू आपण. दोन मिरच्या टाकलेल्या आहेत.
आमच्याकडे लहान मुलं याला चुर्र फोडणी म्हणतात. बघा आता आपले कढी गोळे तयार आहे. आता आपण हे भाकरी पोळी सोबत खाऊ शकतो. चला तर आता चविष्ट असे कढी गोळे आपले तयार आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने कढी गोळे करून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.